Hi, hello, good morning friends, कसे आहात तुम्ही सगळे? आता वाजले 3 आणि आम्ही चाललो डीमार्टला.
<laughs> So hi, hello, good morning friends, welcome back to my channel. So तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो आता 3 वाजलेले आहेत आणि चिऊने ऑलरेडी तुम्हाला सांगून दिलेले आहे की आम्ही कुठे चाललो. सो आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला, कारण सकाळपासून असं होत होतं की चला चला कुठेतरी जाऊया, मस्त फिरून येऊया, कारण आज सुट्टीचा दिवस आहे. तसंही आमचा सुट्टीचा दिवस जो आहे तो रिकामा जात नाही, कुठे ना कुठे असं जाणं होतंच. सो आता असं विचार केला की चला डीमार्टला जाऊया, थोडं सामान घ्यायचं आहे. त्यातल्या त्यात आज मला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे म्हणून मला भंडाऱ्याला चालली. सो स्पेशल डीमार्ट म्हणून नाही, मला भंडाऱ्यामध्ये काम आहे म्हणून आज आम्ही जे आहे ना तिथे चाललेलो आहोत. सो अशा पद्धतीने आम्ही दोघेही जे आहे पिंक म्हणजे वेअर केलेला आहोत. सो चिवने जो वेअर केलेला आहे ना तो कलर मला खूप जास्त आवडते या कलरपेक्षा.
मॅचिंग.
तो म्हणजे खरंच खूप छान वाटते. असं थोडं गाजरी कलर जो असतो ना तो आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे मी हा ड्रेस तुमच्यासोबत शेअर केला होता. सो मी तो फर्स्ट क्रायवरून मागवला होता आणि हे क्यूट अशी तयार झालेली आहे. त्यानंतर चिऊ आणि सॉरी वेदू आणि वेदूचे पप्पा जे आहेत ना कार काढत आहे, कारण मी त्यांना आज ना म्हणजे त्यांना पहिलेच सांगितलं की तुम्ही आधी कार काढा, त्यानंतरच मग आम्ही येऊ. कारण बरेचदा काय होते ना, मग ते मला खाली नेऊन वाट म्हणजे बघत ठेवतात आणि मग कार काढायला जातात. सो म्हटलं आधी तुम्ही कार वगैरे सगळं काढा, त्यानंतर मी येते. सो त्यातल्या त्यात आज मला जे आहे ना थोडं ड्रायक्लीनच्या म्हणजे शॉपमध्ये जायचं आहे. सो हे नऊवारी आहे जे मी म्हणजे कालच्याच व्हिडिओमध्ये घातली होती, काल परवाच्या. सो ती नऊवारी जी आहे ना ती मला ड्रायक्लीन करायची आहे, म्हणून म्हटलं चला आता जाता जाता ते पण काम करून घेते, कारण बरेच दिवस झाले म्हणजे दोनदा मी नऊवारी ती घालून झालेली आहे आणि ड्रायक्लीन एकदा नाही केली. सो त्याचं कापड थोडंसं वेगळं आहे, म्हणजे थोडं लवकरच असं चिरमटल्यासारखं होते, म्हणून त्याला प्रेससुद्धा खूप गरजेची आहे. सो चला खालून वेदांची आवाज येत आहे, आता आम्ही निघूया, निघते, भेटतेच तुम्हाला. तर चला आता एक मिनिटाचं तुम्हाला माझं बाल्कनीचं टूर देते. सो बघा अगदी बाहेर निघाल्यानंतर लक्षात म्हणजे लक्ष गेली माझी, इतका सुंदर म्हणजे याला फूल आलेलं आहे ना जास्वंदाच्या झाडाला की बघू शकता तुम्ही. म्हणजे अक्षरशः हा तिसरा फूल आहे माझ्या या म्हणजे झाडाला. सो मला खरंच खूप आनंद होते जेव्हा जेव्हा या म्हणजे जास्वंदाला फ्लावरिंग येते ना, तेव्हा खरंच मला खूपच असं मनातून खूप प्रसन्न वाटत असते. त्यानंतर बघा मनी प्लांट्सच्या अधेमध्ये पाने जे आहे ते येल्लो पडत असते. सो तुम्हाला यावर काही आयडिया असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा मी त्याच्यासाठी काय करू.
त्यानंतर बाकीची झाडंसुद्धा खरंच खूप छान आहेत. चला निघालो आम्ही. शॉपमध्ये जायचे.
कुठे जायचं
ते इथे समोर चला, कॉर्नरवरचं बघा ना, कारण दोनदा घातलाय पण मी ते त्याला हे नाही केला, ड्राय क्लीन नाही केला.
बंद दिसत, बंद दिसत
बंद आहे का रे?
बंद आहे.
यार बंद आहे आज, बंदच असतील बऱ्यापैकी.
पोळा आहे ना आज.
बंद आहे.
पोरांचा पोळा आहे ना आज.
ताना पोळा आहे, ताना पोळा.
त्याच्यामुळे आज रोडवर जास्त त्याच्यामुळे आज त्याच्यामुळे त्याच्यामुळे पप्पा त्याच्यामुळे रोडवर कमी.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा. तर काय झालं ना, वेदांतला थोडा उच्चारामध्ये प्रॉब्लेम होतो, त्यामुळे त्याला वारंवार सांगावं लागते. सो 2-4 शब्द आहेत तो थोडा अडकतो किंवा ते बोलण्यासाठी त्याचं म्हणजे शब्द उमटत नाही. सो प्लीज don't जज. त्यानंतर आम्ही इथे भंडाऱ्याला संगम हँडलूमच्या शॉपमध्ये जे आहे ते आलेलो आहोत आणि बऱ्यापैकी भंडाऱ्यामध्ये म्हणजे सगळेच दुकानं जे आहेत ते सुरू होते, त्यामुळे मला म्हणजे खूप चांगलं झालं, नाहीतर मग आजही मला म्हणजे हे काम माझं पेंडिंग राहिलं असतं. तसं तर आम्ही घरूनच खूप लवकर निघालेलो होतो, अक्षरशः 2:30-3 वाजताच आम्ही निघालेलो होतो. नाहीतर आम्ही जेव्हा कधी म्हणजे भंडाऱ्याला वगैरे येतो तेव्हा म्हणजे सायंकाळी 5च्या नंतरच येत असतो आणि आज पहिल्यांदा आम्ही म्हणजे एवढ्या लवकर आलो. म्हटलं चला 2-4 जे कामं आहेत ते आपण करून घेऊया. सो इथे मला बघायचं होतं सोफा कवर, कारण मागे मी जो सोफा कवर घेतलेला तर तो तेवढा काही क्वालिटीमध्ये चांगला निघाला नाही आणि चिऊच्या पप्पांनाही काही तो आवडला नाही, म्हणून मी फारसं त्याला काही म्हणजे टाकतच नाही. जो जुना आहे त्यालाच टाकते आणि जुना सोफा कवर इतका खराब झालेला आहे ना की कायच सांगू तुम्हाला. त्यानंतर इथे आलो आम्ही, तर म्हटलं म्हणजे सोफा कवर बघण्यापेक्षा सोफ्याचे कापड बघावे. सो कापड 2-4 बघितले आणि खरंच खूप छान असे मस्त होते कापड, पण कापडमध्ये आणि असं एक्झॅक्टली सोफा कवरमध्ये खूप फरक म्हणजे असतो. सो 16 पीसचा मला हवा होता सोफा कवर, त्यासाठी म्हटलं आधी कापड बघूया. आणि तुम्ही इथे वेदांची बघू शकता म्हणजे मस्ती अगदी लोटांगणा घालत आहे आणि असंच करते हा. म्हणजे कुठल्या शॉपमध्ये म्हणा किंवा कुठेही आम्ही असं गेलो की त्याचं काम जिथे नाही राहत तिथे तो काहीतरी असं म्हणजे काहीतरी असं मस्ती करत असतो. सो तुमचीही मुलं असे करतात का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर हा सोफ्याचा कापड जो आहे तो खरंच खूपच छान होता. अगदी असं म्हणजे गच्च होता, म्हणजे थोडा जाडसर होता आणि खूपच असं सॉफ्ट मटेरियलमध्ये होता. तर एक वेळचा आम्ही विचार केलो की घेऊन घ्यावं, पण वेदांची मस्ती बघून मग चिवच्या पप्पांनी म्हटलं की नाही, कारण हा काय करते ना, कधी दूध वगैरे म्हणजे पिण्याचं असतं ना तर तो सोफ्यावरच घेऊन बसते. आणि हा सोफा कवर जे कापड आम्ही बघत होतो ना ते खरंच खूप कॉस्टली होते. सो म्हटलं नाही, आता सध्या वेदांतला थोडं मोठं होऊ देऊया. तसंच चिऊ माझी खूपच समजदार आहे, तिला एका जागी बसवलं की ती शांत राहून जाते, पण वेदांत तसं अजिबात नाही आहे. आणि म्हणून मग म्हटलं की नाही, थोडं वेदांतला मोठा होऊ देऊया, त्यानंतर आपण म्हणजे कॉस्टली असे काही म्हणजे वस्तू जे आहेत ते घेऊया. सो मग त्यांना विचारलं काकांना की याच कापडमध्ये आम्हाला सेम सोफा कवर दाखवा. सो त्यांनी सोफा कवरही बरेच दाखवले. त्यानंतर बाकी बॅकग्राऊंडमध्ये मी तुम्हाला भरपूर म्हणजे कर्टन्स वगैरे दाखवलेले आहेत. सो तुम्हाला काही आयडिया म्हणजे आली असेल किंवा तुमच्या घरात जर तुम्हाला काही घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही म्हणजे घेऊ शकता. त्यानंतर बघा सोफा कवरसुद्धा बघितले, पण मला अजिबात म्हणजे सोफा कवर घ्यायचा नव्हता, कारण मला कापडच घ्यायचा होता आणि मी घरून विचार करून आली होती की मला सोफ्याचा कापड हवा होता. सो वेदांचे पप्पा मग त्यांचं सुरू झालं होतं की बघ तू तुझं बघ, कारण कसं आहे ना, वेदू थोडा छोटा आहे, त्यानंतर आपल्याला इथूनही ट्रान्सफर होऊन आपल्याला जायचंच आहे आणि आपल्याला सोफासुद्धा चेंज करायचा आहे. म्हणून मग म्हटलं की एवढा महागडा घेण्यात काहीच अर्थ नाही. अक्षरशः तो 8,500 7,000पर्यंत जात होता. म्हणून आम्ही मग जो आमच्या बजेटमध्ये बसला तो घेतला आणि त्यातून आम्ही निघालेलो आहोत इकडे किड्स वेअरमध्ये. सो वेदांसाठी मला काही टी शर्ट घ्यायचे होते, त्याचे नाईट सूट खूप खराब झाले होते, सो त्याच्यासाठी नाईट सूट घेतले. त्यानंतर इथे सगळे दुकाने जे आहेत ते बंद करण्याचा वेळ झाला होता, कारण अक्षरशः आज तानापोळा आहे, त्यामुळे सगळे बंद म्हणजे दुकान जे आहेत ना 5 वाजता बंद होणार होते आणि 5 वाजेपर्यंत पूर्ण आमची शॉपिंग जी आहे ती करून घेतली. त्यानंतर खूप छोटे छोटे मुलं जे आहेत ना छान मस्त नंदी सजवलेला घेऊन जात होते. एक दोन तिथे शूट केले आणि भूकही खूप लागलेली होती, पण जोपर्यंत आमची शॉपिंग झाली तोपर्यंत बऱ्यापैकी शॉप बंद झाले होते. सो चिऊला इथे भंडाऱ्यामध्ये रसमलाई खायची होती, म्हणून मग तिथे आम्ही स्वीट मार्टमध्ये गेलो आणि तिथे थोडंसं खारा घेतला. त्यानंतर रसमलाई ट्राय केली आणि खरंच खूपच भन्नाट होती रसमलाई, मला तर इतकी आवडली की कायच सांगू तुम्हाला. त्यानंतर मस्तपैकी इथे सगळं आम्ही छान असं करून घेतलेलं आहे भंडाऱ्यामध्ये. त्यानंतर आम्ही निघालो इथे डीमार्टला जाण्यासाठी.
अक्षरशः 6 वाजलेले आहे आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, म्हणजे एवढा खराब झालेला आहे ना, जसं काही आता पाऊसच येऊन ठेपणार आहे असं झालेलं आहे. सो चला असो, तसं तर आम्हाला आता आम्ही डीमार्टमध्ये आतमध्ये आता पाऊसही आला तरी काही तेवढं टेन्शन नाही. तर जेव्हा आम्ही आतमध्ये आलो तेव्हा म्हणजे आज सणाचा दिवस असल्यामुळे खूप जास्त काही गर्दी नव्हती, म्हणजे नाहीच्या बरोबरीतच लोक होते. सो म्हटलं चला आपण आपलं काम करून घेऊया. त्यात काही वस्तू ज्या आहेत ते घ्यायच्या होत्या, बऱ्यापैकी सगळं खाली खाली होतं, त्यामुळे आम्ही मस्त इथे ज्या वस्तू आम्हाला लागतात त्या सगळ्या घेऊन घेतल्या. तसं तर आम्हाला म्हणजे डीमार्टला येण्याची काहीच गरज नव्हती, कारण बऱ्यापैकी सगळं ग्रॉसरीचं घरी होतं. पण मुलांचे काही बिस्किट्स वगैरे जे आहेत ते संपलेले होते. मला ऑइल बॉटलसुद्धा घ्यायचे होते आणि मला आज थोडी भांड्याची सुद्धा शॉपिंग करायची होती. म्हणून म्हटलं की चला आता भंडाऱ्याला आलोच आहोत तर डीमार्ट तो जाना बनता है, कारण बऱ्यापैकी वस्तू मी म्हणजे डीमार्टमधूनच घेत असते. माझ्या घरातले भांडे असो किंवा घरातले ग्रोसरीचा असो, मला डीमार्टची क्वालिटी जी आहे ते आवडते. त्यानंतर मला राईससाठी जे आहे ना पातेली आणि कढई घ्यायची होती स्टीलची. सो इथे डीमार्टमध्ये ट्रिपल आयचे खूप छान क्वालिटीमध्ये मिळतात. सो अक्षरशः 2 मी ऑलरेडी यूज करत आहे. तर त्यातली तुम्हाला तर माहितीच आहे, एक कढई मी जाळून टाकली, अक्षरशः गरम होऊ होऊ ते पूर्ण असं म्हणजे जळल्यासारखी झाली. त्यामुळे मी चिऊच्या पप्पांना म्हटलं की परत एक कढई घेऊ का. सो त्यांना भरपूर दिवसापासून म्हणत होती की मला डीमार्टमध्ये एक कढई आणि राईससाठी मला एक पातेली पाहिजे. सो माझ्या तर लक्षातच नव्हतं की मला हे या वस्तू घ्यायच्या आहेत. मग त्यांनी म्हटलं की घे, तुला जे जे हवं आहे ते घेऊन घे. सो 2 पातेल्या बघितल्या, तर एक थोडीशी म्हणजे अशी ओपन शेपमध्ये होती आणि एक जसं आपण राईससाठी यूज करतो ना तशी होती, जशी माझी जुनी आहे तर सेम तेच घेतली आणि एक सेम तशीच कढई जी आहे ती घेतली. त्यानंतर निघालो. बाहेर पाऊस येऊन गेला. मी म्हटलं होतं तुम्हाला की खूप जोराचा पाऊस येईल आणि पाऊस येऊन गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. सो तेवढ्या पावसामध्ये आम्ही मस्त अंदर जे आहे तो शॉपिंग एन्जॉय केली. 7 वाजले आणि फर्स्ट टाइम असं झालं आम्ही एका तासामध्ये डीमार्टमध्ये शॉपिंग केली. नाही तर दरवेळी इथं का उशीर होतो की काय सांगू तुम्हाला, म्हणजे अक्षरशः 2-3 तास निघून जातात. पण आज आम्हाला फारसं तेवढं काही घ्यायचं नव्हतं, पण नव्हतं घ्यायचं म्हणता म्हणता तरी पण खूपच जास्त घेऊन घेतला आणि अगदी 6000चं बिल कसं काय झालं ते कळलंच नाही. त्यात
घेणं का चिव?
किती सुंदर लाइटिंग आहे, एवढी लाइटिंग जर घरी असली तर व्हिडिओ किती छान दिसेल नाही का. <laughs> तर माझ्या हातामध्ये भरपूर शॉपिंग बॅग्स होत्या, म्हणून म्हटलं चिवला लॉक खोलशील आणि तिच्याकडे मी हे काचेची बॉटल दिली. सो अक्षरशः तिने त्या बॉटलचा फुल अँड फायनलच करून घेतला. म्हणजे ती माहिती नाही काय करायला गेली, बहुतेक तिने सोफ्यावर ठेवला. सो ती बॉटल घसरून पडली आणि मला इतकं रडायला येत होतं ना, कारण ही बॉटल जी आहे ना ती मी यूज करत होती. यामध्ये मी स्वतःसाठी पाणी कधी बेडसाईड टेबलवर ठेवत होती तर कधी ओठ्यावर ठेवत होती. तर चला असो. त्यानंतर वेदांतला जे नाईट सूट घेतले होते त्यातला तो एक नाईट सूट जे आहे ते घातला. सो अशा प्रकारे दिसत होता. त्यानंतर त्याला जे आहे त्याने डीमार्टमधून कार घेतली होती. सो तो त्याच कारच्या मागे जे आहे तो लागलेला होता. अक्षरशः हा तिसऱ्या दिवशी व्हॉइस ओव्हर करताय. आजपासून तर 3 दिवस कंटिन्यू आमच्याकडे नुसता कार फिरत आहे घरामध्ये. सगळे मॅट्स वगैरे तो काढून ठेवत आहे, घरातली चटई, मॅट्स, डोर मॅट्स आणि सगळं काही एकत्र गोळा करून तो अक्षरशः पूर्ण घरभर फिरत आहे. त्यानंतर लगेच जे आहे ते स्वयंपाकाला सुरुवात केली. सो सगळं ग्रोसरीचं मी इथे गॅस ओट्यावर ठेवून दिली. त्यानंतर आज मी जेवणामध्ये करणार आहे पिठलं आणि चपात्या. सो बघा, अगदी सकाळी मी जातानाच मसाले भात करून गेली होती. सो मसाले भात भरपूर आहे, त्यामुळे मी आता म्हटलं साधं सुधं पिठलं आणि चपाती बनवून घेते. तर छान इथे टमाटर वगैरे मस्त शिजवायला ठेवलेले आहे. सो जोपर्यंत टमाटर इथे छानपैकी शिजतात तोपर्यंत मी ग्रॉसरीमध्ये काय काय आणले ते फटक्यात दाखवते.
मी जेवढं होऊ शकते तेवढं सामान जो आहे तो ऑर्गनाईज करायचा प्रयत्न करते. तर ही आहे सुरूची मँगो पिकल, जे खरंच खूप टेस्टी आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही आणत असतो. त्यानंतर बघा, जर तुम्ही पास्ता बनवत असेल ना तर पास्त्यासाठी हा सॉस जो आहे ना तो खरंच खूप बेस्ट आहे. म्हणजे मी मागच्या महिन्यामध्ये सुद्धा एक डब्बा आणला होता आणि आता आणला. याच्याने पास्त्याची टेस्ट खरंच खूप भन्नाट लागत असते.
तर जेवढं जमलं तेवढं जे आहे ग्रॉसरीचं ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न केला मी, पण बाकी काही ठेवून दिलं, कारण आता अक्षरशः इतकी भूक लागलेली आहे म्हणून म्हटलं चला आधी पिठलं बनवून घेऊया. सो छान मस्त टमाटर वगैरे शिजले होते, इथे बेसन घालून घेतला. सो प्रत्येकाची पद्धत जी आहे पिठलं बनवण्याची वेगळी असते. मी काय करते ना, म्हणजे अगदी मसाल्यामध्ये छान बेसन असं भाजून घेते, त्यानंतर थोडं थोडं करून पाणी सोडत असते. सो अशा पद्धतीने हे मस्त असं झणझणीत पिठलं मी इथे बनवून घेतलेलं आहे. यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a good day.